नंबर सांगा. हो, नाव सांगा. शंभू जगन्नाथ पाटील. शंभू जगन्नाथ दत्ताभाऊ भाऊ
आतमध्ये. अमृता कापसे आणि शिवानी पत्नी मांजर्डे. शिवानी
सुहास कांबळे मेजर पैलवान नाही पुढे लागली. शबास. राजाराम बापू केलेले आहेत. इकडं पटाला दिसतोय, एकेरी पटाला याने
साळुंके गेल्याच वर्षी बाळासाहेब
मोहनमाळीचा पट्टा का? मोहनमाळीचा पट्टा. आणि ही कुस्ती रामचंद्र रघुनाथ विठोबा किरण तामकर
भागवत भाट आलेला आहे.
सोलापूरकरांची आता अजून त्यात डोकावायची कुस्ती कशी झाली मैदानाच्या आठवण येत्या.
मेजर या कोपऱ्यात सोडा पलीकडची कुस्ती.
उंदीराव आतमध्ये होतोय. एक सगळी कुस्ती लागत्या.
आणि दिनकर
मध्ये घेतला अशी कुस्ती. हात वरती कर. बऱ्याच वेळा ही कुस्ती झालेली आहे. परवा खासबाग मध्ये पोरगा आणि आम्ही जो विजय होईल त्यांना बाळासाहेब तालुक्याच्याकडून 200 रुपये बक्षीस आहे. कुस्ती करा तर कुस्ती घेण्यात येईल. कुस्ती जर गाडी आणि पुरुषार्थ गरीबा घरीच नांदते. शबास आहे. भारताचा दोष दिला. आत येऊन लावा हे पहा.
आणि सागर गोराड ड्रायव्हर
भारत मध्ये आलाय का? काय देऊ नका तिथलं. तो आज गोडगे लढणार आहे का?
आणि श्री निवृत्ती विश्वनाथ माने
या कुस्तीचे स्पॉन्सर पुकारलेले आहेत. मुरलीधर माने.
त्यांच्या समोर उत्तमराव पाटील सरकारला पुरस्कार. आणि धनुर्धर अर्जुनाच्या नावाला महाराष्ट्र सरकारतर्फे 1960 पासून हा पुरस्कार काका पवार यांना दिलेला आहे. आणि सुरुवात उत्तमराव पाटील सर आहे. आंतरराष्ट्रीय केसरी अतुल पाटील हात वरती करा. केसरीजी म्हणतो विजय चौधरी निकालला घुसण्याचा प्रयत्न सोनूचा. सरक टाका हो, ही माहिती समोर सरका.
समोरची गर्दी.
पाटील हा ते कुस्तीला किताबा या कुस्तीला स्पॉन्सर किती नंबर आहे? दोन अतुल पाटील.
मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संघ. 2 लाख रुपये. कुस्तीला प्रारंभ होतोय. महाराष्ट्र दत्ता गायकवाडचा पट्टा आहे.
अरे पहा, कुस्ती मल्लविद्ये सगळ्या कुस्त्या लाईव्ह चालू आहेत, लाईव्ह. इथं कुस्ती मल्लविद्येचे संस्थापक आहे. कुस्ती सुरुवात झाली. शांतता राखा आता.
खाली बसा पुढचे मंडळी.
डोळा मिटूच नका आता. हो, समोर उभा राहिलेले, हो हो, समोर उभा राहिलेले, समोर उभा राहिलेले दान धरणारे आत या माऊली गंधारे. या कुस्तीचे स्पॉन्सर स्वप्नमूर्ती मोटर्स प्रा लिमिटेड सांगली यांच्या वतीनं सुरुवात होत्या.
एक नंबर.
पंजाला पंजा लागला.
अरे
हात चढवला. अरे हो हो, टाळो टाळो टाळो.
उत्तम पाटील.
आणि कुस्तीला पंच उत्तमराव पाटील.